हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर अवघ्या काही दिवसांवर संक्रांति सण आला आहे. तर या संक्रांति सणांची माहिती, वैशिष्ट्ये यासंबंधीचे काही व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवरती आहेत. ते जर व्हिडिओ तुम्ही पाहिले नसेल तर ते नक्की पहा आणि व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर इंग्रजी नवीन वर्षातील पहिला सण संक्रांत. तर हा संक्रांति सण महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतभर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने वेग वेगवेगळ्या नावाने संपूर्ण भारतभर साजरी केला जातो. तर या संक्रांति सणासंबंधीची संपूर्ण माहिती तसेच सुगड पूजन, पूजा मांडणी यासंबंधीची संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये सांगितली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर हिंदू धर्मात संक्रांति सणाला विशेष महत्त्व आहे. संक्रांति म्हणजे काय, तर जेव्हा सूर्य मकर राशी प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांति म्हणतात. या पौष महिन्यात सूर्य जेव्हा मकर राशीत असतो तेव्हा सूर्यनारायणाची उपासना करण्याला विशेष महत्त्व असते. तर बघा, मकर संक्रांति सण हा तीन दिवसांचा असतो. पहिल्या दिवशी असते ती भोगी, दुसऱ्या दिवशी असते ती संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी असते ती किंक्रांत. तर यंदा दोन हजार सव्वीसमध्ये मंगळवार दिनांक तेरा जानेवारी रोजी आहे भोगी, बुधवार दिनांक चौदा जानेवारी रोजी आहे संक्रांत आणि गुरुवार दिनांक पंधरा जानेवारी रोजी आहे किंक्रांत, म्हणजेच तिला आपण करदिनी म्हणतो. तर यावर्षी संक्रांतीच्याच दिवशी म्हणजे चौदा जानेवारीला षटशिला एकादशी देखील आली आहे. तर खूप सुंदर योग जुळून आला आहे की एकादशी आणि संक्रांत ही एकाच दिवशी आली आहे. तर या संक्रांतीचा पुण्यकाळ हा चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी तीन वाजून पाच मिनिटांपासून सुरू होत असून तो सायंकाळी पाच वाजून पन्नास मिनिटांपर्यंत असणार आहे. तर संक्रांतीच्या दिवशी आपण सुगड पूजन करत असतो, हळदी कुंकू करत असतो आणि वौसा देत असतो. तर या दिवशी पहाटे लवकर उठावे, उंबरठा पूजन करावे, उंबरठ्याला हळदीचं लेपन करावे, त्यानंतर आपली रोजची देवपूजा करावी आणि या काळामध्ये सूर्यनारायणाला अर्घ्य देणे म्हणजे जल अर्पण करणे हे खूप पुण्यकारक मानले जाते. तसं तर संपूर्ण पौष महिना हा आपण सूर्यनारायणाच्या उपासनेचा मानला जातो, परंतु या संपूर्ण महिना जरी आपल्याला हे शक्य नसेल तर कमीत कमी भोगी, संक्रांत आणि किंक्रांत या तीन दिवसात आपल्याला सूर्यनारायणाची उपासना करायची आहे, म्हणजे सूर्यनारायणाला जल अर्पण करायचे आहे. तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये हळदी, कुंकू आणि पांढरे तीळ टाकून एक फूल टाकायचे आहे आणि ते पाणी आपल्याला सूर्यनारायणाला अर्पण करायचे आहे. तर अशा प्रकारे आपल्याला या गोष्टी करायच्या आहेत. त्यानंतर देवपूजा करावी.
आणि मग सुगड पूजनाची तयारी करावी. तर यासाठी लागणाऱ्या वस्तू म्हणजे नवीन सुगड घ्यावीत आणि यामध्ये टाकण्यासाठी आपल्याला बोर, बिबे, पेरू, गाजर, ऊस, वाटाण्याच्या शेंगा, भुईमुगाच्या शेंगा, तुरीच्या शेंगा, हरभऱ्याची डाळी, त्यानंतर वरण्याच्या शेंगा यापैकी ज्या वस्तू आपल्याला उपलब्ध होतील त्या घेऊन आपल्याला ही पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला तिळवा घ्यायचा आहे, तीळ, गूळ घ्यायचे आहेत. तिळाच्या गुळाचे काही गोड पदार्थ तुम्ही केला असेल तर तो देखील घ्यायचा आहे. त्यानंतर पांढरे तीळ आणि तांदूळ मिक्स करून घ्यायचे आहेत. तर या गोष्टी आपल्याला घ्यायच्या आहेत. त्यानंतर जे सुगड आपण पूजेसाठी आणले आहेत त्यांना आधी स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यांना हळदी कुंकू लावायचे आहे, दोरा गुंडाळायचा आहे. प्रथम दीपप्रज्वलन करून घ्यावे. त्यानंतर गणपती बाप्पांची स्थापना करायची आणि सुगडांची स्थापना करून त्यामध्ये आपल्याला हळदी कुंकू तांदूळ टाकायचे आहेत, तिळगुळ टाकायचे आहेत आणि जे वंशाचे सामान आपण घेतले आहे ते एकत्र करून टाकायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला ही पूजा करायची आहे. तर बघा, संक्रांतीच्या या दिवशी आपल्याला काही गोष्टी आहेत त्या वर्ज्य करायच्या आहेत. तर संक्रांती देवीने ज्या गोष्टी परिधान केल्या आहेत त्या गोष्टी आपण परिधान करणे किंवा वापरणे या गोष्टी वर्ज्य मानल्या आहेत. तर यावर्षी संक्रांती देवीचे वैशिष्ट्य म्हणजे सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असून वाहन वाघ आहे व उपवाहन घोडा आहे. तिने वस्त्र पिवळे धारण केले आहे. हाती शस्त्र गदा घेतलेले आहेत. केशराचा टिळा लावला आहे. वयाने ती कुवारिका आहे. वासासाठी हातामध्ये जाईचे फूल घेतले आहे व ती पायस भक्षण करीत आहे. जाती सर्प आहे. भूषणार्थ तिने मोती धारण केले आहेत. वारनाव व नक्षत्र नाव मंदाकिनी आहे. ती पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे आणि वायव्य दिशेस पाहत आहे आणि स्थिती ही बसलेली आहे. अशा प्रकारे संक्रांती देवीचे वैशिष्ट्य आहे. संक्रांती देवीने पिवळे वस्त्र धारण केले आहे. त्यामुळे या दिवशी पिवळ्या रंगाची साडी म्हणा किंवा पिवळ्या रंगाची फुले असतील किंवा पिवळ्या रंगाच्या वस्तू आपल्याला पूजेमध्ये वापरणे वर्ज्य आहेत. म्हणजेच या गोष्टींचा वापर आपण या दिवशी करू नये. त्याऐवजी तुम्ही जर काळ्या रंगाची साडी घातली तरी चालेल, कारण संक्रांतीमध्ये काळ्या रंगाचा विशेष महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी तुम्ही काळ्या रंगाची साडी देखील घालू शकता. तसेच संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत आपण हळदी कुंकू करू शकतो किंवा मग एक ते पाच वर्षापर्यंतच्या मुलांचे बोरन्हाण देखील या काळामध्ये आपण करू शकतो. तर संक्रांती हा सण आनंदाचा, उत्साहाचा, त्याचबरोबर आपल्या नात्यातील कटुता विसरून तिळगुळाप्रमाणे आपल्या नात्यातील गोडवा निर्माण करण्याचा खास सण होय. तर संक्रांतीचा पहिला दिवस असतो तो असतो भोगी. तर या दिवशी सर्व भाज्यांची मिळून म्हणजे या थंडीच्या दिवसांमध्ये ज्या भाज्या येतात त्या सर्व भाज्यांची मिळून मिक्स भाजी केली जाते आणि तीळ लावून बाजरीच्या भाकरी केल्या जातात आणि याचा नैवेद्य दाखवला जातो. तसेच या दिवशी सुगड खरेदी केली जातात, हळदी कुंकू खरेदी केली जाते, तिळगुळ खरेदी केले जातात. त्याचबरोबर या दिवशी चुडा देखील खरेदी केला जातो. तो चुडा भरला जातो, सुवासिनींना दिला जातो, बांगड्या भरल्या जातात. तर अशा प्रकारे भोगी साजरी केली जाते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी असते ती संक्रांत. तर या दिवशी आपण सुगड पूजन करत असतो, हळदी कुंकू करत असतो, वौसा देत असतो व एकमेकांना तिळगुळ देऊन आपल्या नात्यात असाच गोडवा कायम राहावा यासाठी शुभेच्छा दिल्या जातात. तर या दिवशी पुरणाचा नैवेद्य केला जातो किंवा मग काहीतरी गोडाचा नैवेद्य करून दाखवला जातो. तर अशा प्रकारे आपण संक्रांत साजरी करत असतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी असते ती किंक्रांत, तिलाच आपण कर असे देखील म्हणतो. तर या दिवशी जास्त काही नाही, परंतु या दिवशी आपल्याला कसल्याही प्रकारचे शुभकार्य करायचे नाही. तसेच या दिवशी कटकटी करणे, भांडण करणे हे टाळायचे आहे. तर किंक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकू ठेवू नये. त्यानंतरच्या दुसऱ्या दिवसापासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू केले जाते. तसेच या संक्रांतीच्या काळामध्ये आपल्याला काही गोष्टी करणे टाळायचे आहे. म्हणजेच दात घासणे असेल, कठोर बोलणे असेल, वृक्ष तोड करणे असेल, गवत तोडणे असेल, गाई म्हशीची धार काढणे असतील, तर या गोष्टी आपल्याला करणे टाळायचे आहे. त्याचबरोबर या दिवसात आपल्याला ब्रह्मचर्याचे पालन देखील करायचे आहे. तर किंक्रांतीच्या दिवशी संक्रांती देवीने किंक्रासूर या राक्षसाचा वध केला होता व त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केले होते, म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून ओळखला जातो. तसेच या काळात जप करणे, नामस्मरण करणे, दान करणे, तीर्थस्नान करणे यांना खूप महत्त्व आहे. दानाचे देखील खूप महत्त्व आहे. तर नवे भांडे, गाईला घास देणे, अन्नदान करणे, तीळपात्र, तीळ, गूळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी गोष्टी यथाशक्ती दान करण्याला खूप महत्त्व आहे. असे म्हटले जाते की या काळात दिलेले दान पुनर्जन्म झाल्यानंतर शंभर पटीने प्राप्त होते. तसेच या काळामध्ये धार्मिक अनुष्ठान करण्याला, दानधर्म करण्याला, तीर्थस्नानाला ही खूप महत्त्व आहे. तसेच या काळात पवित्र गंगेत स्नान केल्यास पुण्यफळ लाभते असे म्हटले जाते.
तर अशा प्रकारे आपण संक्रांतीचा सण साजरा करत असतो. इथेच पूजा संपूर्ण झाली आहे आणि या दिवशी बरेच जण विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये जाऊन रुक्मिणी मातेला वौसा देतात, सुवासिनीला वौसा देतात.
जर हे शक्य होत नसेल तर घरच्या घरी आपण विठ्ठल रुक्मिणी मातेला वौसा कसा द्यावा, तर विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर त्या मूर्तीची स्थापना देखील या पूजेमध्ये करावी. त्यांना हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत, तिळगुळ ठेवायचे आहेत, दोन विड्याची पाने ठेवून त्यांच्यासमोर जो वौसा आपण सुगड्यांमध्ये घातला आहे तो वौसा त्यांना द्यायचा आहे. त्यानंतर चुडा द्यायचा आहे, नमस्कार करायचा आहे. तर अशा प्रकारे आपण विठ्ठल रुक्मिणी मातेचा वौसा देखील घरच्या घरी करू शकतो. तर ही पूजा झाल्यानंतर विठ्ठल रुक्मिणी मातेला वौसा दिल्यानंतर आपल्याला तुळशी मातेला देखील वौसा द्यायचा असतो, तो देखील अशाच प्रकारे द्यावा. आणि वौसा दिल्यानंतर हातामध्ये थोडे तीळ आणि तांदूळ घेऊन अशा प्रकारे आपल्याला रामाचा पाचू सीतेला नेसवा, तीळ तांदूळ जनम जनम वौसा अशा प्रकारे म्हणत आपल्याला ते तांदूळ आणि तीळ त्यांच्या डोक्यावरती टाकायचे असतात. तर अशा प्रकारे आपल्याला ही पूजा करायची असते. आता बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने ही पूजा केली जात असेल, तर आमच्या इथे ना सुगड पूजन झाल्यानंतर अशा प्रकारे त्यांना एक पीस टाकून झाकून ठेवले जाते. आता तुमच्याकडे ज्या पद्धतीने असेल त्या पद्धतीने तुम्ही करावे.
तर अशा प्रकारे इथे संपूर्ण माहिती सांगितली आहे, पूजा मांडणी दाखवली आहे. ही पूजा मांडणी, ही व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.